नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? SS food कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रव्यापासून मस्तपैकी अशी जाळीदार आणि मऊसूत एकदम सॉफ्ट अशी रव्याची आंबोळी ही कशी करायची ते पाहणार आहोत. त्याबरोबर खाण्यासाठी हिरवी चटणी सुद्धा ती आपण पाहणार आहोत. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. आंबोळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इकडे मी 1.5 कप रवा घेतलेला आहे. त्यानंतर 1 कप पोहे घेतलेले आहेत, अर्धा कप दही घेतला आहे. त्यानंतर अर्धा वाटी ओला नारळ घेतलेला आहे, भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे, कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, चिमूटभर साखर घेतलेली आहे, अर्धा चमचा काळं मीठ आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. साहित्य तर बघून झालंच असेल. आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता रवा आहे तो घालायचा आहे. इकडे मी जाडा रव्याचा वापर केलेला आहे, तुम्ही बारीक रव्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर पोहे घालायचे आहेत. पोहे घातल्याने आंबोळी आहे ती चांगली सॉफ्ट आणि मऊसूत होऊन जाते. त्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये 2 तांबे पाणी घालायचं आहे. नॉर्मल पाणी आहे हे. व आपण आता हे 15 मिनिटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे बाजूला. आपण आता आंबोळीबरोबर खाण्यासाठी एक हिरवी चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी इकडे मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण ओलं खोबरं आहे ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये भाजलेली चणा डाळ आहे ती घालायची आहे. हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे हिरवी मिरची घ्या, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. त्यानंतर याच्यामध्ये आपण काळं मीठ आहे ते घालायचं आहे. चिमूटभर साखर आहे ती घालायची आहे. कोथिंबीर घालणार आहोत आपण याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. आपण आता हे मिक्सरला वाटून घेणार आहोत ही चटणी. बघू शकता अशी वाटून घ्यायची आहे. आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. आपण आता आंबोळीचं बॅटर तयार करून घेऊया.
आपली 15 मिनिटं बघू शकता तुम्ही झालेली आहेत आणि रव्याने पाणी बघू शकता तुम्ही शोषून थोडं घेतलेलं आहे, पाणी कमी झालेलं आहे. आपण आता थोडंसं असं चेक करायचं आहे. आपला पोहा पण बघू शकता मऊसूत असा झालेला आहे, बघू शकता. आपण आता हे सगळं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. बघू शकता असं मी पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण आता हे मिश्रण आहे ते घालायचं आहे. जेवढं मावेल तेवढंच घाला. आपण आता या मिक्सरच्या जारमध्ये जे मिश्रण घातलेलं आहे त्यामध्ये आपण आता दही घालायचं आहे. मी 2 बॅचेसमध्ये वाटून घेतलेलं आहे. थोडंसं दही घातलेलं आहे. आपण आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता असं वाटून घेतलेलं आहे मी. त्यानंतर इकडे मी बाउल घेतलेला आहे. आपण आता जे वाटून घेतलेलं बॅटर आहे ते या बाउलमध्ये घालायचं आहे. 2 बॅचेसमध्ये मी वाटून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. इकडे मी खायचा सोडा किंवा इनो नाही वापरलेला आहे. तुम्हाला जर घालायचं असेल इनो किंवा खायचा सोडा तर तुम्ही घालू शकता. असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं बॅटर तयार आहे. आपण आता झटपट असे आंबोळी करायला सुरुवात करूया. त्यानंतर इकडे मी ढोशाचा तवा घेतलेला आहे. तुम्ही बिडाचा तवा पण वापरू शकता. माझ्याकडे बिडाचा तवा नव्हता म्हणून मी इकडे ढोशाचा तव्याचा वापर केलेला आहे. त्यावरती असं तेल घालायचं आहे व टिश्यू पेपरच्या साहाय्याने आपण आता हे तेल आहे ते असं स्प्रेड करून घेणार आहोत. असं पसरवून घ्यायचं आहे तव्याला. त्यानंतर जे आपण बॅटर तयार केलेलं होतं आंबोळीचं ते असं पळीने घालायचं आहे. बघू शकता असे फिरवायची पण गरज नाही लागत, असं लगेच असं ते बघू शकता तुम्ही असं स्प्रेड होतं आणि मस्तपैकी असे बबल्स पण आलेले आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता साईडनी असं तेल सोडायचं आहे.
गॅसची flame medium to high, high to medium ठेवा. बघू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी आपला जाळीदार अशी रव्याची आंबोळी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, आंबोळी मस्तपैकी अशी जाळीदार झालेली आहे आणि एकदम अशी मऊसूत पण आहे, एकदम सॉफ्ट अशी आहे. मस्तपैकी अशी हिरवी चटणी याच्याबरोबर तुम्ही मस्तपैकी अशी तुम्ही खाऊ शकता. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की SS food कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.